भारतातील प्रत्येक घर, प्रत्येक उद्योग कार्बन न्यूट्रल व्हावा हे आपलं ध्येय आहे. हवामान बदलासाठी स्वतःच्या जीवनशैलीमध्ये छोटे छोटे पर्यावरणपूरक बदल घडवून इतरांनाही या कृतीबद्दल सांगा. त्यामुळे 10 जण प्रभावित होऊन खऱ्या अर्थाने परिवर्तनाची सुरुवात होईल, असा कानमंत्र आंतरराष्ट्रीय युवा पर्यावरण संशोधक कुमारी प्राची शेवगावकर यांनी दिला. ठाण्यात आयोजित 39व्या रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालेचं दुसरं पुष्प गुरुवारी गुंफताना 26 वर्षीय कुमारी प्राची हिने हवामान बदल, जबाबदारीतून संधीकडे या विषयावर ठाणेकरांशी संवाद साधला. या प्रसंगी व्यासपीठावर व्याख्यानमालेच्या या सत्राचे अध्यक्ष निरंजन डावखरे हे उपस्थित होते. माधुरी ताम्हाणे या देखील या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. आमदार श्री संजय केळकर, माजी नगरसेवक सुरेश कांबळे, दीपक जाधव, शरद पुरोहित, माजी उपमहापौर सुभाष काळे, TJSBचे शरद गांगल आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.